तयार आहे गरमागरम पनीर पराठा. लगेच रेसिपीला सुरुवात करते. नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी पनीर किसून घेते. बारीक चिरून घेतलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतली, चिली फ्लेक्स, थोडासा गरम मसाला, चवीनुसार मीठ. हे सर्व एकत्र करून घ्यायचं. इथे मी गव्हाच्या पिठाचा वापर केला. कणिक मळून घेतली, दोन असे गोळे तयार केले. आता याचे आपण पराठे करणार आहोत. झटपट थोडंसं पीठ लावून लाटून घ्यायचं. आता हे पनीरचं सारण आपण तयार केलं ते यामध्ये भरायचं आणि मोदक जसं बंद करतो तसंच हे बंद करायचं. जास्तीची कणिक काढून घेते. हाताने असं थोडंसं हे पसरवून घ्यायचं, म्हणजे सारण सगळीकडे पसरेल. अलगद हाताने लाटायचं. दोन्ही बाजूला पीठ लावून लाटून घ्यायचं. पराठा लाटून घेतला. तवा गरम झाला. दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचा. याला उलटवून घेते. दोन्ही बाजूने तेल टाकायचं आणि भाजून घ्यायचं. पराठा भाजून झाला, काढून घेतला. पनीर पराठा तयार. दुसरा पण पराठा मी लाटून घेते. रेसिपी आवडली तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.